लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून तुम्हाला असलेलं व्यसन सोडवता येईल का? हो हो. लॉ ऑफ अट्रॅक्शन असं म्हणतं की सगळं काही शक्य आहे, कोणतीही गोष्ट तुम्ही घडवून आणू शकता, ती ताकद तुमच्यातच आहे. ओके, आजची successstory मी तुम्हाला how the secret changed my life या पुस्तकातली सांगणार आहे. आणि मी भरपूर या पुस्तकातल्या सक्सेस स्टोरीज वाचल्यात, पण नेहमी मला असं वाटायचं की या पुस्तकामध्ये फक्त आणि फक्त successstory बाहेरच्या देशातल्या का आहेत, म्हणजे एकतर अमेरिकेतले कुठल्या तरी व्यक्तीची स्टोरी असेल किंवा यू केमधले लंडनमधल्या एखाद्या व्यक्तीची स्टोरी असेल, का भारतातल्या कोणत्याही व्यक्तीची successstory या पुस्तकात नाही आहे? तर तसं नाही आहे. पुस्तक वाचता वाचता मला दोनशे तेहतीस पानावरती एक successstory मिळाली, जी successstory आपल्या इंडियातली आणि विशेष म्हणजे आपल्या पुणे शहरातली आहे, म्हणजे पुणे शहरातली ती व्यक्ती आहे. आणि जेव्हा आपल्या शहराचं नाव आपण ऐकतो तेव्हा आपल्याला आनंद होतो की नाही, तर तसंच मला काहीसं वाटलं, आपलेपणा वाटला आणि ही successstory मग मी घ्यायचं डिसाईड केलं. या व्यक्तीचं नाव आहे एफ लाल. successstory काय आहे, कसं आहे ते व्हिडिओमध्ये बघू, पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. आता ही successstory मी वाचली आहे म्हणून मी तुम्हाला शॉर्टमध्ये मराठीमध्ये सांगते. जर कोणाकडे पुस्तक असेल तर तुम्ही दोनशे तेहतीस पानावरती miracles in abundance नावाची गोष्ट वाचू शकता. ठीक आहे. ही जी स्त्री आहे या स्त्रीच्या आयुष्यामध्ये द सीक्रेट येण्याआधी खूप मेस होतं, म्हणजे तिचं आयुष्य एकदम मेस झालेलं होतं. तिला खूप सारे ॲडिक्शन्स म्हणजे व्यसनं होती, जसं की तिला सिगरेटचं ॲडिक्शन होतं, अल्कोहोलचं ॲडिक्शन होतं, त्याशिवाय तिला खूप मेंटल ब्रेकडाऊन म्हणजे मानसिकरित्या ती खूप थकलेली होती, इमोशनली ड्रेन झालेली होती, तिचे नातेसंबंध रिलेशनशिप्स वगैरे चांगले नव्हते. ओके. आणि त्याशिवाय तिच्यासोबत म्हणजे ती तिच्या बहिणीसोबत राहत होती, त्या बहिणीच्या आयुष्यातही खूप सारे प्रॉब्लेम्स चालू होते, जसं की नुकतंच तिचं तिच्यावरती ट्रीटमेंट चालू होती, तिला पॅरालिटिक स्ट्रोक येऊन गेलेला होता, त्याशिवाय तिची जी एंगेजमेंट होती ती तुटलेली होती. त्यामुळे काहीशा प्रमाणात त्या दोघीही फार दुःखी होत्या आणि त्यांना असं वाटत होतं की आपण आपल्या आयुष्याच्या एकदम लोवेस्ट पॉईंटला आहोत, आता इथून पुढे काहीच होऊ शकत नाही, म्हणजे आशेचा किरण त्यांना दिसत नव्हता. पण असं नसतं, जेव्हा ती वेळ येते तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये कुठला ना कुठला आशेचा किरण हा येतोच. तो ओळखणं गरजेचं असतं आणि त्याच्यावरती काम करणं गरजेचं असतं. त्याच प्रकारे हिच्या आयुष्यामध्ये द सीक्रेट आलं. तिला कोणीतरी रेकमेंड केलं की तू द सीक्रेट he movie <clears throat> बघ. तिने जेव्हा हा मूवी बघितला त्यावेळेस तिच्या त्यावेळेस ती एक म्हणजे तिला काहीतरी भेटलं आहे, काहीतरी अनमोल असं बक्षीस भेटलं आहे, अशा आनंदात ती एखाद्या लहान मुलासारखी नाचायला लागली, उड्या मारायला लागली आणि तिला खूप खूप छान वाटलं, खूप मोकळं वाटलं की माझ्या आयुष्यातल्या इतक्या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती मला काहीतरी सोल्युशन भेटलं, की मी काहीतरी आशेचा किरण दिसला की मी माझं आयुष्य बदलू शकते, मी माझ्या सगळ्या वाईट गोष्टींमधून बाहेर पडू शकते. ओके, मग तिने हळूहळू करून लॉ ऑफ अट्रॅक्शन तिच्या आयुष्यामध्ये अप्लाय करायला चालू केलं. असं करता करता तिने तिच्या आयुष्याला थ्री सिक्स्टी डिग्री चेंज आणला, म्हणजे तिचं आयुष्य संपूर्णतः बदललं. जसं नकारात्मक होतं त्याच्यातून ती सकारात्मक आयुष्याकडे आली. त्यात तिने सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं आहे की तिने नवीन शहरामध्ये आणि नवीन घरामध्ये ती राहायला गेली, ते तिचं स्वप्न पूर्ण झालं. त्याच्यानंतर तिचं जे इन्कम होतं ते तिनं डबल केलं. त्यासोबत जे काही ॲडिक्शन्स मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, जसं तिला सिगरेट आणि अल्कोहोल या सगळ्या ही सगळी व्यसनं होती, वाईट व्यसनं, ती सगळी व्यसनं तिची सुटली. त्यानंतर की तिला जे कोणते इमोशनल ब्रेकडाऊन होते, म्हणजे मानसिकरित्या जे काही ती स्वतःला त्रास करून घेत होती, जो तिला त्रास आतून होत होता, त्या सगळ्या इमोशन्सला, त्या सगळ्या भावनांना, त्या सगळ्या नकारात्मक गोष्टींना तिनं हील केलं. त्यानंतर स्टार्ट अ ड्रीम बिझनेस. हां, तिचा जो बिझनेस तिला म्हणजे जो तिचा ड्रीम बिझनेस होता, तिला खूप वर्षांपासून स्टार्ट करायचा होता, तो तिला फायनली करण्याची संधी मिळाली आणि तो तिनं स्टार्ट केला. म्हणजे ती कम्प्लिटली एकदम निराशेतून आशेकडे आली आणि तिचं आयुष्य संपूर्णतः बदललं. ओके, त्याशिवाय ती सांगते की तिची जी बहीण आहे तीसुद्धा रिकव्हरी मोडवरती आली आणि ती तीसुद्धा हळूहळू करून तिच्या आयुष्यामध्ये इम्प्रूव्ह होत जाते. आत्ता या पॉईंटला असं आहे की तिनं तिच्या आयुष्यात सगळं काही आकर्षित केलं आहे. आता ती लव ऑफ हर लाईफ आकर्षित करते, म्हणजे लाईफ पार्टनर. आता गोष्टीच्या शेवटी ती हे सांगायला विसरत नाही की I love this universe and life. I am endlessly grateful for all the miracles the secret has brought and continues to bring into my life. ती असं म्हणते की मी या ब्रह्मांडावरती आणि या आयुष्यावरती खूप प्रेम करते, मी खूप कृतज्ञ आहे, म्हणजे एंडलेसली म्हणजे लिमिटलेस, मर्यादा नाही आहे की मी किती कृतज्ञता व्यक्त करते. या सिक्रेटनी माझ्या आयुष्यामध्ये मिरॅकल्स, खूप सारे मिरॅकल्स आणले आहेत आणि मिरॅकल्स माझ्या आयुष्यामध्ये येतच जात आहेत. मिरॅकल्स म्हणजे काय? अद्भुत अशा गोष्टी, नवीन छान अशा गोष्टी माझ्या आयुष्यात होतच जात आहेत, त्यासाठी मी खूप जास्त ग्रेटफुल आहे असं ती म्हणते. ओके, एवढीच स्टोरी आहे, तिनं शॉर्टमध्ये मेन्शन केली आहे, मीही तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितली आहे. या गोष्टीवरून आपल्या लक्षात येतं की लॉ ऑफ अट्रॅक्शनने तुम्ही तुमची व्यसनंसुद्धा बदलू शकता. कशी? खूप साऱ्या मेथड्स आहेत, किती साऱ्या मेथड्स आहेत आणि त्या सगळ्या मेथड्सवरचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. Three six nine method, five five method, two cup method, water bottle method, सगळ्या मेथड्स अवेलेबल आहेत. प्लीज जर तुम्ही ते व्हिडिओज बघितले नसतील तर ते व्हिडिओ चेकआउट करा. आणि तुम्हाला जी फिजिबल वाटेल ती टेक्निक तुम्ही घेऊ शकता आणि अप्लाय करू शकता. ठीक आहे, आणि मॅजिकल रिझल्ट तुमच्या आयुष्यामध्ये बघू शकता. I hope so की तुम्हाला ही successstory आवडली असेल. काय आवडलं, काय नाही आवडलं तेही सांगा. कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक अँड शेअर. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही अशाच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करू शकता. याच नोटवरती भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and thank you.